आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिंधू संस्कृती, हडप्पा संस्कृती या विषयावरील पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे असे सर्व प्रश्न कव्हर करणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. पहिला प्रश्न, सिंधू संस्कृतीचे कालखंड कोणते? पर्याय क्रमांक एक इसवी सन पूर्व पस्तीसशे ते पंधराशे, पर्याय क्रमांक दोन इसवी सन पूर्व अठ्ठावीसशे ते पंधराशे, पर्याय क्रमांक तीन इसवी सन पूर्व पंचवीसशे ते बाराशे, पर्याय क्रमांक चार दोन हजार ते अकराशे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक इसवी सन पूर्व पस्तीसशे ते पंधराशे. सिंधू संस्कृतीतील मुख्य पीक कोणते? पर्याय क्रमांक एक तांदूळ, पर्याय क्रमांक दोन गहू व नाचणी, पर्याय क्रमांक तीन गहू व जव, पर्याय क्रमांक चार शेती करत नसत. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन गहू व जव. सिंधू संस्कृतीतील सर्वाधिक प्रिय पशु कोणता? पर्याय क्रमांक एक कुत्रा, पर्याय क्रमांक दोन मांजर, पर्याय क्रमांक तीन कुबडवाला बैल, पर्याय क्रमांक चार शेली. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कुबडवाला बैल. हडप्पा लिपी कशा प्रकारे लिहिली जात असे? पर्याय क्रमांक एक वरून खाली, पर्याय क्रमांक दोन डावीकडून उजवीकडे, पर्याय क्रमांक तीन उजवीकडून डावीकडे, पर्याय क्रमांक चार खालून वर. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन उजवीकडून डावीकडे. सिंधू संस्कृती कोणत्या युगातील संस्कृती होती? पर्याय क्रमांक एक ताम्रपाषाण, पर्याय क्रमांक दोन कांस्ययुगीन, पर्याय क्रमांक तीन पाषाण, पर्याय क्रमांक चार यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ताम्रपाषाण. हडप्पा संस्कृतीचा शोध कोणी लावला? पर्याय क्रमांक एक दयाराम साहनी, पर्याय क्रमांक दोन एस आर राव, पर्याय क्रमांक तीन राखलदास बॅनर्जी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक दयाराम साहनी. जगातील एकमेव महासागर जो देशाच्या नावाने ओळखला जातो? पर्याय क्रमांक एक पॅसिफिक महासागर, पर्याय क्रमांक दोन हिंदी महासागर, पर्याय क्रमांक तीन अटलांटिक महासागर, पर्याय क्रमांक चार यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन हिंदी महासागर. मोहनजोदडो या संस्कृतीचा शोध कोणी लावला? पर्याय क्रमांक एक दयाराम साहनी, पर्याय क्रमांक दोन एस आर राव, पर्याय क्रमांक तीन राखलदास बॅनर्जी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे राखलदास बॅनर्जी, पर्याय क्रमांक तीन.
प्राचीन संस्कृतीचे अवशेष सापडलेले जोर्वे हे ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? पर्याय क्रमांक एक अकोला, पर्याय क्रमांक दोन संगमनेर, पर्याय क्रमांक तीन राहता, पर्याय क्रमांक चार नेवासा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन संगमनेर. कोणता धातू वापरण्यास हरप्पन लोक निपुण होते? पर्याय क्रमांक एक लोह, पर्याय क्रमांक दोन कांस्य, पर्याय क्रमांक तीन तांबे, पर्याय क्रमांक चार सोने. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन कांस्य. सिंधू संस्कृती ही कोणत्या प्रकारची संस्कृती होती? पर्याय क्रमांक एक ग्रामीण, पर्याय क्रमांक दोन शहरी, पर्याय क्रमांक तीन अविकसित ग्रामीण, पर्याय क्रमांक चार यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन शहरी. जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय टिंबटिंब या शहराच्या उत्खननात सापडले. पर्याय क्रमांक एक दिल्ली, पर्याय क्रमांक दोन हडप्पा, पर्याय क्रमांक तीन उर, पर्याय क्रमांक चार कोलकाता. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन हडप्पा. हडप्पा संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यात विकसित झाली? पर्याय क्रमांक एक चिनाब, पर्याय क्रमांक दोन सतलज, पर्याय क्रमांक तीन सिंधू, पर्याय क्रमांक चार गंगा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सिंधू. हडप्पामध्ये कोणत्या ठिकाणी नांगरलेल्या शेताचे अवशेष मिळाले? पर्याय क्रमांक एक लोथल, पर्याय क्रमांक दोन कालीबंगन, पर्याय क्रमांक तीन धोलावीरा, पर्याय क्रमांक चार मोहनजोदडो. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन कालीबंगन. हडप्पा व मोहनजोदडो ही ठिकाणे आज कोठे आहेत? पर्याय क्रमांक एक भारत, पर्याय क्रमांक दोन पाकिस्तान, पर्याय क्रमांक तीन बांगलादेश, पर्याय क्रमांक चार भूतान. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पाकिस्तान. भव्य स्नानगृह हे टिंबटिंब येथे सापडले. पर्याय क्रमांक एक धोलावीरा, पर्याय क्रमांक दोन लोथल, पर्याय क्रमांक तीन मोहनजोदडो, पर्याय क्रमांक चार कालीबंगन. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मोहनजोदडो.
कालीबंगन व लोथल येथील शहरांच्या सर्व बाजूंना टिंबटिंब असल्याचे आढळून आले. पर्याय क्रमांक एक तारांचे कुंपण, पर्याय क्रमांक दोन तटबंदी, पर्याय क्रमांक तीन खंदक, पर्याय क्रमांक चार दातजाडी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन तटबंदी. मेसोपोटेमिया हा प्रदेश कोणत्या नद्यांदरम्यान स्थित आहे? पर्याय क्रमांक एक नाईल व तेग्रिस, पर्याय क्रमांक दोन तेग्रिस व युफ्रेटिस, पर्याय क्रमांक तीन युफ्रेटिस व सिंधू, पर्याय क्रमांक चार काईन व तेग्रिस. तर या प्रश्नाचे उत्तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन तेग्रिस व युफ्रेटिस. हडप्पामध्ये कोणत्या ठिकाणी अग्निकुंड सापडला? पर्याय क्रमांक एक कालीबंगन, पर्याय क्रमांक दोन बनवली, पर्याय क्रमांक तीन लोथल, पर्याय क्रमांक चार सुरकोतडा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक कालीबंगन. आर्य संस्कृतीत गळ्यातील दागिन्यास काय म्हणतात? पर्याय क्रमांक एक रुचा, पर्याय क्रमांक दोन ऋत, पर्याय क्रमांक तीन निस्क, पर्याय क्रमांक चार घेरा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन निस्क. सिंधू संस्कृतीत रस्ते को कोणत्या प्रकारचे असतात? पर्याय क्रमांक एक पूर्व पश्चिम व दक्षिण उत्तर, पर्याय क्रमांक दोन नैऋत्य वायव्य व आग्नेय ईशान्य, पर्याय क्रमांक तीन पूर्व दक्षिण व पश्चिम उत्तर, पर्याय क्रमांक चार पूर्व पश्चिम व नैऋत्य ईशान्य. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक पूर्व पश्चिम व दक्षिण उत्तर. नाचणारी कांस्य महिलेची मूर्ती कोठे सापडली? पर्याय क्रमांक एक मोहेंजोदडो, पर्याय क्रमांक दोन हडप्पा, पर्याय क्रमांक तीन कालीबंगन, पर्याय क्रमांक चार धोलावीरा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक मोहेंजोदडो. सिंधू संस्कृती कोणत्या प्रकारची होती? पर्याय क्रमांक एक मातृसत्ताक, पर्याय क्रमांक दोन पितृसत्ताक. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक मातृसत्ताक. सिंधू संस्कृतीतील लोक मूर्तिपूजक होते हे विधान चूक की बरोबर आहे ते ओळखा. तर हे विधान बरोबर आहे. सिंधू संस्कृतीत सिंधू संस्कृतीतील लिपीत कोणत्या आकाराचा जास्त वापर आहे? पर्याय क्रमांक एक यू, पर्याय क्रमांक दोन एक्स, पर्याय क्रमांक तीन एस, पर्याय क्रमांक चार एन. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक यू.